नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर्स डे दिवशीच कोरेगावात आरोग्य विभागाच्या कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्त्यांचे भर पावसात धरणे आंदोलन. कोरेगाव तालुक्यात अनधिकृतरित्या वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर्स, हॉस्पिटल्स, क्लिनिक्सवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी डॉक्टर्स डे दिवशीच म्हणजेच दिनांक 1 जुलै 2024 रोजी सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी कोरेगावच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर सकाळी 9:45 वाजल्यापासून सायंकाळी 6:45 वाजेपर्यंत भर पावसात धरणे आंदोलन केले. दिवसभरात कोणताही तोडगा न निघाल्याने मंगळवारी देखील आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे सुतार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. हॉस्पिटल पंढरी म्हणून कोरेगाव तालुक्याचे देशपातळीवर नाव लौकिक आहे. कोरेगाव शहर आणि तालुक्यातील सातार रोड, आंबवडे, संमत वाघोली, वाठार स्टेशन, पिंपोडे बुद्रुक, सोनके, कनेरखेड, चिमणगाव, रहिमतपूर, वाठार किरोली, तारगाव, अपशिंगे, साप, एकंबे, पिंपरी, निगडी, सासुर्वे, शिरंबे, धामनेर आदी प्रमुख गावांसह खेड्यापाड्यातील अनेक गावांमध्ये गेल्या काही वर्षांपासून अनधिकृतरित्या वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. हॉस्पिटल्स व क्लिनिक्सची कोणतीही शासकीय परवानगी न घेता बोर्ड लावून कामकाज सुरू ठेवले जात असून हजारो रुग्णांच्या आरोग्याशी दररोज खेळले जात आहे, असा आरोप सुतार यांनी केला आहे. ग्रामीण भागात अनेकांनी हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्स थाटली आहेत. तेथे ते प्रॅक्टिस करत असल्याच्या तक्रारी माझ्याकडे माहिती अधिकार कार्यकर्ता या नात्याने आलेल्या आहेत, असे निदर्शनास आणून देत सुतार यांनी आरोग्य विभागाचे दुर्लक्ष कारणीभूत असल्याचे सांगितले. कोरेगाव तालुक्यात दवाखाने, क्लिनिक्स तपासणीबाबत कोणतीही मोहीम राबवण्यात आलेली नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असून साथीचे रोग पसरण्यास सुरुवात होणार आहे. वातावरण बदलल्याने रुग्णांचे आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागात अनधिकृतरित्या वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच फावणार आहे. सर्वसामान्य रुग्णांच्या आरोग्याशी हेळसांड होऊ नये, एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव जाऊ नये यासाठी आंदोलन करत असल्याचे सुतार यांनी स्पष्ट केले. दरम्यान दिवसभरात विविध पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सुतार यांना पाठिंबा दर्शवला आहे.
जाणीव नाही. दप्तर तिरंगाई कायदा, झिरो पेंडन्सी कायदा हा नुसता कागदावर ठेवलाय. नुसतं पेपरबाजी करायची, जिल्हाधिकाऱ्यांनी यायचं, त्या अपर आयुक्तांनी यायचं आणि पेपरबाजी करायची, मोठेपणा करायची, पुस्तकं छापायची आणि प्रशासनात वाटायची आणि आपली नुसती वाहवा करून घ्यायची. हाच जर कायदा नुसता काय कायदा नुसता नावालाच केला आहे का? याची गंभीर दखल घ्यावी आणि निवेदनावर जर कारवाई नाही केली तर याचा म्हणजे त्यांना व्यवस्थितपणे त्यांच्यावर हायकोर्ट किंवा उच्च न्यायालयात दावा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, याची या प्रशासनाने दखल घ्यावी.